तर आज आमचं बीडला गिफ्ट आलं या मुंबईच्या ताईनं पाठवलंय. तर त्या ताई तुम्हाला थोड्या शॉर्टमध्ये तुम्हाला त्या ताई पण दाखवते. तर
नमस्कार मैत्रिणींनो, मी माझ्यातर्फे राखी पौर्णिमेनिमित्त आणि गणपती गौरीनिमित्त आपण मनीषा ताईंना मी गिफ्ट पाठवलेला आहे साडी. तर तुम्ही पाहू शकता जयपुरी, हे पाहू शकता जयपुरी पैठणी. तर येलो कलरची आहे, खूप सुंदर अशी पैठणी आहे. पाठवलेलं गिफ्ट स्वीकारताय त्यासाठी. आणि तुम्हाला साडी कशी वाटली ऐकूया.
एक दीड तास झाला उडकून उडकून आम्हाला आता ट्राय सापडलंय ते गिफ्ट आलेलं. तर लय पाणी, माहिती पाण्याच्या पलीकडे काय मला जाता आहे नाही. मालकांना म्हणलं तुम्ही जा. हो काय पाणी, बापरे.
बायको काकडून मरण म्हणून मी लगेच हे घेतलंय.
आता बाईसाहेबच्या भावानी साडी घेतलेली त्यांना आणि नंबर एक क्वालिटी आणि गुलाबाचं फुल पण पाठवलेलं आहे त्यांनी.
मेकअपचं आहे ते.
आणि वा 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 दिली टिकल्याची डब्बी हे ते तानच ठेवला नाही त्यांनी रक्षाबंधन.
मेकअप पाठवलंय. रुमाल. साडीचं नाव काय बघू?
लय भारी पाठवलं ना. हात रुमाल घे. हात रुमाल तोंड पुसायला.
पैठणी.
आताच नाही पुसायचं साडी.
पैठणी, पैठणी आहे, पैठणी.
नथनी किती भारी बघा.
बघायचंच काम नाही.
पिन साईड पदराला पिन.
सगळं.
सगळं गायब.
ती पिन अशी लावायची.
इथं इथं बुचूट.
गिफ्ट कसं आहे तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बीडवाल्या ताईनं पाठवलंय. तर त्यांची थोडीशी दुकानाची रील आणि त्या ताई तुम्हाला व्हिडिओवर दाखवते बरं का. तर त्या ताईने गिफ्ट का पाठवलंय, त्या ताईला माझ्यातर्फे माहिती काय धन्यवाद आणि मी त्यांचे आभारी आहे. मला काय तसं हे काय जास्त म्हणता येत नाही, पण माझ्या ह्याने म्हणले त्या.
धन्यवाद. तुम्ही नाही का माझं मी.